ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कुख्यात मटका किंग संदीप गायकवाड याच्या मुलावर प्राणघातक हल्ला करणाऱ्या कुख्यात गुन्हेगार हितेंद्र ठाकूर याला मध्यवर्ती पोलिसांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे गुजरात येथून अटक केली आहे. संदीप गायकवाड याचा मुलगा प्रथम गायकवाड हा 9 डिसेंबर 2022 रोजी सी ब्लॉक येथील रस्त्यावरील राहत्या घराच्या परिसरात उभा होता. त्यावेळी त्या ठिकाणी मोटरसायकलवरून हितेंद्र ठाकूर, राहुल पगारे, अजय बागुल, योगेश वाघ आणि त्याचे सहकारी हे मोटरसायकलवरून येऊन प्रथमच्या दिशेने धावत त्याला मारहाण केली. प्रथमच्या मानेवर चाकूने जीवघेणा हल्लाही करण्यात आला होता. त्यावेळी परिसरातील नागरिक मदतीसाठी धावून आल्यानं मारेकऱ्यांनी पळ काढला. या प्रकरणी मध्यवर्ती पोलीस ठाण्यात जीवघेणा हल्ला केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यात पोलिसांनी राहुल पगारे, अजय बागुल, योगेश वाघ यांना अटक केली होती. मात्र हितेंद्र उर्फ हितेन ठाकूर हा फरार झाला होता. मध्यवर्ती पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर अवताडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक उमेश सावंत आणि त्यांच्या टीमने हितेंद्र याला गुजरात राज्यातून अटक केली आहे. हितेंद्र ठाकूर यांनी आंध्र प्रदेश, कर्नाटक, तमिळनाडू, गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश या ठिकाणी वास्तव्य करून वेगवेगळे सिम कार्ड बदलून आपले अस्तित्व लपवून राहत होता. त्यामुळे कौशल्यपूर्वक आणि तांत्रिकदृष्ट्या तपास करून पोलिसांनी इंस्टाग्राम खात्यावरून टाकलेल्या पोस्टमुळे तो फसला. गुजराती वापी येथील कांचननगर येथे असल्याचं निष्पन्न झाल्यानं पोलीस निरीक्षक विशाल चिटणीस, सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल मालशेटे, पोलीस हवालदार प्रवीण जाधव, प्रवीण पाटील, विलास जरग, महेश बगाड, सुशांत हांडे देशमुख, प्रवीण इंगळे यांच्या पथकाने सापळा रचून हितेंद्रला अटक केली आहे.
2022 में प्रथमेश गायकवाड़ के ऊपर जानलेवा हमला हो गया था. उसमें जो मेन आरोपी है हितेन ठाकुर, ये फरार था. उसके पहले भी उसने ऐसा अटेम्प्ट टू मर्डर का केस था और उसके ऊपर घरफोड़ी की भी 5 नारपोली पुलिस स्टेशन के, पडघा पुलिस स्टेशन के 2 गुन्हे दाखिल है. उसमें वो सभी गुन्हे में फरार था. तो फरार आरोपी को हमने टेक्निकल जो हमारी टीम है, टेक्निकल टीम ने टेक्निकल उसको आधार पे उसको अरेस्ट किया है.
सर, गुनेगार की क्या पार्श्वभूमि है, किस प्रकार के गुन्हे अभी तक उसके ऊपर दाखिल है?
उसके ऊपर 2 बॉडी ऑफिस दाखिल है, अटेम्प्ट टू मर्डर केस है, 5 घरफोड़ी के गुन्हे दाखिल है नारपोली पुलिस स्टेशन में और 2 पडघा पुलिस स्टेशन में घरफोड़ी के गुन्हे दाखिल है और भी उसकी पूछताछ चालू है.
आईपीसी की क्या धारा है उसके ऊपर लगाई है और उसको एनपीडी के लिए आप ये करेंगे?
आईपीसी की 307 की 2 गुन्हे दाखिल है, कुछ घरफोड़ी के गुन्हे दाखिल है, उसके ऊपर हम एमपीडी के लिए प्रस्ताव भेज रहे हैं.
सर, आरोपी को कोर्ट में हाजिर करने के बाद कोर्ट ने आरोपी को कितने दिन की पुलिस
उसको अभी पहले 4 दिन की पुलिस स्टेशन दिया है, अभी आगे की इन्वेस्टिगेशन शुरू है.
त्याला उल्हासनगर न्यायालयात हजर केलं असता 5 दिवसांची कोठडी सुनावण्यात आली आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.